मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानमध्ये नगरधन गावाने स्वतःचं ज्या पद्धतीनं चित्र बदललेलं आहे ते आपण पाहता. नगरधनचे रस्ते, नगरधनचा विकास, नगरधनचे गावाला जोडणारे रस्ते, नगरधनमध्ये आता विद्यार्थ्यांच्या ट्रान्सफॉर्मेशनसाठी आता डिजिटल लायब्ररीचं आपण उद्घाटन केलेलं आहे. नगरधन एक ऐतिहासिक नगरी आहे, प्राचीन नगरी आहे, फार जुना इतिहास, दोन हजार वर्षापूर्वीचा नगरधनचा इतिहास आहे. वाकाटक राजवटीची राजधानी म्हणून नगरधनचा उल्लेख आहे. महाकवी कुलगुरू कालिदास जे साहित्याचे पायनियर होते, त्यांची महाराष्ट्रामध्ये जो अधिवास होता तो नगरधन येथे होता आणि म्हणून नगरधन गावाला एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या नगरधनचं चित्र बदलत आहे. नगरधनचे ग्रामपंचायत आणि नगरधनचे सर्व नागरिक या अभियानामध्ये सहभागी होत आहे. या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राला विकसित करण्यामध्ये, विकसित भारतच्या धर्तीवर विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नगरधन आणि हा पॅटर्न नगरधनचा आपण आपल्या विधानसभेच्या सर्व गावात राबवत आहोत आणि मला विश्वास आहे की नगरधन गावाचं बदललेलं स्वरूप आणि इतर गावांनी त्या नगरधनपासून प्रेरणा घेतील आणि भविष्यामध्ये बाकीच्या ज्या गावातील सुविधा आहे, कचरा व्यवस्थापनपासून सर्व, यासाठी देखील अनेक ध्येय आणि धोरणं आम्ही ठरवत आहोत. त्यातून अनेक प्रश्न मार्गी लागतील. मी राज्य शासनाच्या वतीने नगरधन ग्रामपंचायतीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या अभियानामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला त्यासाठी त्यांच्या मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.